Ambernath नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठी शिवसेना शिंदे गट आता अनोख्या पद्धतीने मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. पारंपरिक वेशभूषा, हातातील टाळ चिपळ्या आणि ओळख असलेल्या खास सुरावटीसह वासुदेव शहरात दारोदार फिरत असून त्यांच्या या आगळ्यावेगळ्या शैलीमुळे नागरिकांचे विशेष लक्ष वेधले जात आहे. शहरात फिरणारे हे वासुदेव मतदारांना मतदानाचा हक्क बजावण्याचे आवाहन करत आहेत. उजळून आले आबाळ रामाच्या पारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी अशा पारंपरिक ओळी म्हणत ते नागरिकांना मतदानाची आठवण करून देतात. त्यांच्या सुरेल आवाजामुळे आणि आकर्षक वेशभूषेमुळे अनेक जण त्यांच्या भोवती जमू लागतात. वासुदेव सांगतात की लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात शेकडो वासुदेवांच्या माध्यमातून मतदानासाठी जनजागृती करण्यात आली होती. आता अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीतही त्या पद्धतीची पुनरावृत्ती करण्यात येत आहे. दारोदारी भेट देताना ते लोकांना मतदान करण्याचे विनम्र आवाहन करतात. प्रचारादरम्यान ते शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हाला मत देणे म्हणजे विकासाला मत देणे असेही सांगतात. त्यांचे हे संदेश नागरिकांपर्यंत सहजपणे पोहोचत असल्याने अनेक रहिवासी उत्सुकतेने थांबून हे सादरीकरण ऐकत आहेत. शहरातील रस्त्यांवर, वसाहतीत आणि बाजारपेठात फिरणारा हा वासुदेव लोकांचे लक्ष वेधून घेत आहे. त्यांच्या आगमनामुळे वातावरणात वेगळीच रंगत येते. निवडणुकीच्या तोंडावर मतदार जागृतीसाठी ही अनोखी आणि पारंपरिक शैली अधिक प्रभावी ठरत असल्याचे जाणकारांचे मत आहे. अंबरनाथमध्ये निवडणूक प्रचार गतीला आल्यानंतर या वासुदेव मोहिमेची मोठी चर्चा असून लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाची सहभागिता वाढवण्याच्या दृष्टीने हा उपक्रम महत्त्वाचा ठरत असल्याचे नागरिक व्यक्त करत आहेत.
बरोबर. सगळं सगळ्यात पहिल्यांदा जय महाराष्ट्र. माझं नाव संजय सदगीर. जवळजवळ दहा वर्षापासून आम्ही जनजागृतीचं काम करतो. आज या प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये शिवसेनेचे जे शिलेदार आहे निवडणुकीमध्ये उभे, पल्लवीताई आणि पूनमताई यांच्या प्रचारार्थ आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघता मतदानाची टक्केवारी फार कमी होत चालली आहे. म्हणजे चाळीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के मतदान होते. मतदानाच्या दिवशी सुट्टी असते, पण लोक काय करतात, सुट्टीचा गैरवापर करतात, म्हणजे कुठेतरी फिरायला जातात. पण भारतीय संविधानाने आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिलाय तो आपण बजावलाच पाहिजे. मतदानाची टक्केवारी वाढावी या माध्यमातून म्हणून आम्ही वासुदेवाच्या रूपात सकाळी येतो, लोकांना मतदानाचं महत्त्व पटवून सांगतो, अनेक प्रकारचे त्यांना उदाहरणं देतो. जसं की एका मताला किती महत्त्व आहे हे आम्ही लोकांना पटवून सांगतो. कारण कमी मतदान झाल्यामुळे काय होतं, योग्य असा उमेदवार निवडून येत नाही, चुकीचा उमेदवार निवडून येऊ शकतो, मग त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून आम्ही लोकांना सांगतो की मतदानाचा अधिकार आपण सर्वांनी बजावलाच पाहिजे. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी अ, शिवसेनेकडून अ, जनजागृती करत आहेत वासुदेवाच्या रूपामधून. पण एवढंच असेल की दोन डिसेंबरला जेवढ्या सगळ्यांचं मतदान यादीत नाव आहे सर्वांनी मतदान केलंच पाहिजे. मतदान केल्यानंतरच तुम्ही खरे भारतीय आहात असं मी तुम्हाला म्हणेल.
आज या ठिकाणी आपण या जनतेला आव्हान करण्यासाठी आलेलो आहोत, या माईला आव्हान करण्यासाठी आलेलो आहोत.
हा, आलेलो आहोत, आलेलो आहोत.
दार उघड माई, दार उघड. येत्या दोन तारखेला घराबाहेर पड माई, घराबाहेर पड. आपल्या मतदान केंद्रावरती जाय माय, मतदान केंद्रावरती जाय आणि धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून शिवसेनेच्या सर्व शिलेदारांना विजय कर माय, विजय कर.
दाबून
कारण धनुष्यबाणाला मत म्हणजे माय विकासाला मत, धनुष्यबाणाला मत म्हणजे आपल्या विकासाला मत.
होय माय.
म्हणून माय लक्षात ठेव धनुष्यबाण. म्हणून वासुदेव तुला आव्हान करतो आणि सांगतो, मतदान करा, तुम्ही मतदान करा,
मतदान करा, तुम्ही मतदान करा,
धनुष्यबाणाला मतदान करा.
धनुष्यबाणाला मतदान करा.